आपल्या भारत देशामध्ये पूर्वी मुलींना आणि स्त्रियांना शिक्षणाची बंदी होती. याचं कारण आपल्या भारतातली पूर्वी असलेली मनुवादी परिस्थिती. या परिस्थितीनेच मुलींना शिक्षणापासून दूर ठेवले, स्त्रियांना त्यांच्या मूलभूत अधिकारापासून दूर ठेवले आणि याचं कारणच महाराज त्या काळातली ती परिस्थिती होती. परंतु महात्मा ज्योतिबा फुले यांच्या रूपाने एक समाजसेवक, एक स्त्रियाचा हितचिंतक जन्माला आला आणि त्यांच्या माध्यमातूनच मुलीच्या शिक्षणाची दारं उघडली गेली. मित्रांनो, महात्मा फुले यांच्यावर आता एक नवीन चित्रपट येत आहे. या फुले नावाच्या चित्रपटाला काही लोक विरोध करत आहेत आणि विरोध करत असताना त्या चित्रपटामध्ये काही भाग आहे, जो भाग काही लोकांना डोळ्यामध्ये खुपतो आहे. ते म्हणतात की चित्रपटातला हा भाग बाजूला काढून टाका आणि महात्मा ज्योतिबा फुलेंनी मुलींची पहिली शाळा सुरू केलेली नाही असं काही लोकांचं म्हणणं येतं. तर मित्रांनो, खरंच महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली होती का? आणि जर त्यांनी सुरू केली असेल तर कधी सुरू केली किंवा त्यांच्या अगोदर मुलींची पहिली शाळा कोणी सुरू केली होती का? या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत आणि हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलाच पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला विनंती करतो, जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, महात्मा फुले यांच्या जीवनावर फुले नावाचा एक चित्रपट येत आहे. आनंदाची गोष्ट आहे, महान पुरुषावरती जर एखादा चित्रपट येत असेल तर ती आनंदाची गोष्ट आहे, त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे. परंतु मित्रांनो, फुले नावावरच मुळातच वाद आहेत. बरेच लोक काय करतात, महात्मा फुले यांच्या विचारसरणीला मानत नाहीत, महात्मा फुलेंच्या विचाराला विरोध करतात. आता काही लोक फुलेंच्या विचारांना मानतात तर काही लोक फुलेंच्या विचारांना मानत नाहीत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला प्रश्न वादाचा हा आहे की काही लोक म्हणतात की महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केलीच नाही, दुसरंच कोणीतरी केली. आता याच्यामध्ये पहिला नंबर कोणाचा येतो माहिती आहे का? छत्रपती उदयनराजे भोसले यांचा नंबर येतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत. त्यांनी सांगितलं काल परवा एका पत्रकार परिषदेत की मुलींची पहिली शाळा थोरले प्रतापसिंह महाराज भोसले यांनी केली होती आणि त्यांचंच अनुकरण आपल्या महात्मा फुले यांनी केलं आणि मुलींची शाळा सुरू केली. तर मुळामध्ये महात्मा फुलेंच्याच अगोदरचा जन्म प्रतापसिंह महाराजांचा होता आणि प्रतापसिंह महाराजांनी मुलींची शाळा सुरू केली असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु काही इतिहासकारांच्या मते असा या ठिकाणी वाद तयार होत आहे की मुलींची पहिली शाळा महात्मा फुले यांनी सुरू केली. तर नेमकं हे प्रकरण काय आहे ते आपण बघूया. फक्त तुम्हाला विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, महात्मा फुलेंनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यातील भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केली. आता याचं एक कारण होतं मित्रांनो, त्या काळामध्ये मुलींना शिक्षणाचा अधिकार नव्हता, स्त्रिया वंचित होत्या, गुलामगिरीत त्यांचं जीवन जगत होतं आणि सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी पाहिलं.
आणि मुळामध्ये ते आधुनिक विचारसरणीचे होते आणि म्हणून त्यांनी मुलींसाठी शिक्षणासाठी पहिली शाळा सुरू केली. आता ही पहिली शाळा सुरू केल्यावर त्यांना खूप त्रास झाला. त्यांच्या घरातल्या लोकांनी त्यांना त्रास दिला. महात्मा फुले यांच्या वडिलांनी मुलींची शाळा पहिली सुरू तू का केली म्हणून त्यांनी त्यांना घराच्या बाहेर काढलं. गावातल्या लोकांनी त्रास दिला, सावित्रीबाईच्या अंगावर चिखलफेक केली. अशा अनेक प्रकारच्या त्या लोकांनी त्या काळामध्ये त्यांना त्रास दिला. पण या त्रासाला न जुमानता त्यांनी ती मुलींची पहिली शाळा सुरू केली. आता काही ज्योतिराव फुलेंनी काय मुलीची पहिली शाळा सुरू केली असं काही नाही. त्यांनी अनेक प्रकारच्या समाजाच्या सुधारणेसाठी अनेक प्रकारचे प्रयत्न केले. आता ज्या स्त्रिया बाळाला जन्म देत होत्या आणि त्या बाळाला जन्म देण्यासाठी प्रसूतिगृह सुद्धा त्यांनी तयार केले. अशा अनेक प्रकारचे सामाजिक कार्य त्यांनी त्या ठिकाणी पार पाडले आणि हे सगळं सामाजिक कार्य पार पाडण्यासाठी त्यांना समाजाचा खूप त्रास झाला. आणि मित्रांनो, त्यांनीच एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यातल्या भिडेवाड्यामध्ये मुलींसाठी त्यांच्या शिक्षणासाठी पहिली शाळा सुरू केली. तर उदयनराजेंच्या म्हणण्याप्रमाणे प्रतापसिंह महाराजांनी पहिली शाळा सुरू केली. तर मित्रांनो, उदयन महाराजांचं म्हणणं एका अर्थाने बरोबर आहे, परंतु प्रतापसिंह महाराजांनी जी मुलींची शाळा सुरू केली तर ती कोणत्या मुलींसाठी सुरू केली हे लक्षात घ्या पहिले. त्यांच्या राजवाड्यामध्ये, त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या घराण्याच्या संबंधित जे काही मुलं मुली असतील त्यांनी त्यांच्या शिक्षणासाठी राजवाड्यामध्येच ती व्यवस्था केली. आता फार पूर्वी काय होतं, जे राजे महाराजे होते त्यांच्या मुलांना मुलींना शिक्षणासाठी ते प्रोत्साहन करीत होते. आता शाहू महाराजांना सुद्धा, छत्रपती शाहू महाराजांना सुद्धा राजवाड्यातच शिक्षणाची व्यवस्था केली होती. आणि पहिले जे राजे महाराजे होते ते आधुनिक विचारसरणीचे होते, ते स्वतंत्र विचार मांडणारे होते आणि ते समतेचा विचार धरून चालणारे होते. मुलं आणि मुली त्यांना समान होत्या आणि म्हणूनच त्यांनी त्यांच्या राजवाड्यामध्ये त्यांच्याच घराण्यातल्या मुला आणि मुलींना शिकवण्यासाठी शाळा सुरू केली आणि ती मुलींचीच होती, हे अगदी बरोबर आहे. परंतु मित्रांनो, सार्वजनिकरित्या सगळ्यांसाठीच, गरिबाची मुलं असतील सगळ्यांसाठीच जर मुलींची पहिली शाळा जर कोणी सुरू केली असेल तर ती महात्मा फुले यांनीच केली, याला दुमत नाही. परंतु मित्रांनो, आता काय प्रतापसिंह महाराजांनी सुरू केली असं नाहीये. आपण त्याला रामायण महाभारताचे पुरावे घ्या किंवा याच्या अगोदरची जी कोणी राजे महाराजा असतील त्यांनी सुद्धा त्यांच्या मुलांच्या आणि मुलीच्या शिक्षणासाठी राजवाड्यामध्येच व्यवस्था केली. आता आपण संत मीराबाईचं उदाहरण बघूया. महाराणा प्रतापांच्या काळातला हा प्रसंग आहे. मीराबाईच्या शिक्षणाची व्यवस्था त्यांच्या वडिलांनी त्यांच्या राजवाड्यामध्येच केली होती. म्हणजे अशा प्रकारचे अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजे काय, थोडक्यामध्ये थोरले प्रतापसिंह महाराजांनी ती शाळा सुरू केली होती, पण ती मर्यादित स्वरूपाची होती आणि त्याला काही बंधनं होती. आणि म्हणून महात्मा फुलेंचं योगदान आपल्या समाजासाठी आजही अविस्मरणीय आहे. महात्मा फुले यांच्या चित्रपटाचं आपण सर्वांनी स्वागत करूया. त्यांच्या कुठल्याच जीवनचरित्रावर आपण वाद घालण्यापेक्षा त्यांचे जीवनचरित्र वाचून त्याचं आपण अनुकरण करणं काळाची गरज आहे. तर मी तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलं, या राजकारणी लोकांच्या विचारसरणीला बळी पडू नका. खरा इतिहास वाचा आणि सामान्य लोकांचं कल्याण कसं होईल याच्याकडे आपण लक्ष द्या. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर आम्हाला नक्कीच एक कमेंट करून तुमचा प्रतिसाद द्या. रामकृष्ण हरी.